विधानसभा मतदारसंघासाठी दिलेल्या अमूल्य योगदानाबद्दल कफ परेड फेडरेशनच्या वतीने महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल नार्वेकर यांचा विशेष सत्कार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आला. देशातील सर्वात तरुण विधानसभा अध्यक्ष म्हणून ॲडव्होकेट राहुल नार्वेकर यांनी अल्पावधीतच आपल्या कार्यक्षमतेच्या जोरावर संपूर्ण देशाचे लक्ष वेधले आहे. त्यांच्या कार्यपद्धतीचे कौतुक लोकसभेच्या अध्यक्षांनी हे भारतातील सर्वोत्तम स्पीकर्सपैकी एक असे केले आहे, असे गौरवोद्गार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी काढले. कुलाबा मतदारसंघातील हे संपूर्ण देशाचे प्रतिनिधित्व करणारे ठिकाण आहे. मुंबई शेअर बाजार, उच्च न्यायालय, मंत्रालय, विधान भवन, cotton exchange, bullion market, metal market, Mumbai विद्यापीठ, मरीन ड्राईव्ह अशा अनेक ऐतिहासिक व महत्त्वाच्या वास्तू येथे आहेत. कुलाबा भागात वास्तव्य करणारी लोकसंख्या सुमारे 13 लाख असून सुमारे दररोज 48 लाख लोक चर्चगेट आणि छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथून ये जा करतात. या परिसराला स्टेट कॅपिटल रिजन म्हणून दर्जा मिळण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत. विधानसभा अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल नार्वेकर यावेळी मतदार रवींद्र चव्हाण, महाराष्ट्राचे महाधिवक्ता डॉक्टर बिरेंद्र सराफ, मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त भूषण गगराणी, मुख्यमंत्री यांच्या प्रधान सचिव अश्विनी भिडे, मुंबई महानगर विकास प्राधिकरणाचे आयुक्त डॉक्टर संजय मुखर्जी आदी मान्यवर उपस्थित होते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.